हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आज माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला रांगोळी कशी पकडायची, तीन प्रकारे रांगोळी कशी पकडायची हे सांगणार आहे. त्याआधी पुढे जाण्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया. हे बारीक रांगोळी आहे. सुरुवातीला आपल्याला दोन चिमटीत रांगोळी कशी पकडायची हे मी तुम्हाला सांगत आहे. पहिल्यांदा आपल्याला ही बारीक रांगोळी घ्यायची आहे, जी की कुठल्याही शॉपवर तुम्हाला भेटून जाईल. रेग्युलर रांगोळी आहे ही. तर ही आपल्याला चिमटीमध्ये अशी पकडायची आहे आणि आपल्याला असं बोट फिरवण्याची प्रॅक्टिस करायची आहे. ज्यांना कोणीही सुरुवातीपासून रांगोळी येत नाही त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला असं बोट फिरवण्याची प्रॅक्टिस करायची आहे. मग आपण आधीच अशी रांगोळी सोडून बघायची, सुटती का रांगोळी. ही बारीक रांगोळी आहे हे लक्षात घ्या. तर अशी रांगोळी सोडण्याची प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर ही रांगोळी आपल्याला काढण्याआधी आपल्याला बिंदूची म्हणजे टिपक्यांची प्रॅक्टिस करायची आहे. आपल्याला असे टिपके सोडून बघायचे आहेत, आपल्या बोटातून ते सुटतायत का नाही. बिंदू रांगोळीमध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे बिंदूचा. तर आपल्याला हे असे सोडून बघायचे आहे बिंदू, जाड बिंदू, एकदम बारीक टिपके, हे आपल्याला टिपक्यांच्या रांगोळीमध्ये फार उपयोगी ठरतात. असे बिंदू सोडण्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर बिंदू झाल्यानंतर आपल्याला अशी लाईनची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. एक सरळ रेषेत लाईन मारण्याची प्रॅक्टिस करायची आहे. आडव्या रेषा, अशा आडव्या रेषा आपल्याला मारता आल्या पाहिजे. हे रांगोळीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. सर्व सर्वात प्रथम आपण सुरुवात ही बिंदूपासून करतो, नंतर रेषा, अशा आडव्या रेषा, उभ्या रेषा एक लाईनीमध्ये आपल्याला ह्या मारता आल्या पाहिजे. तर दुसरी जी पद्धत आहे ती आहे पाच बोटी म्हणजे संस्कार भारती रांगोळी काढण्याची. त्यासाठी आपल्याला ही थोडीशी जाड रांगोळी पाहिजे आहे. हे बघा, अशी थोडीशी जाड रांगोळी तुम्हाला पाहिजे आहे. ती रांगोळी थोडीशी बारीक होती आधी, रेग्युलर रांगोळी ही थोडी बारीक असते. ही आपण कुठल्याही शॉपमध्ये आपल्याला भेटून जाईल. सतरा किंवा अठरा नंबर किंवा एकोणावीस नंबरसुद्धा तुम्ही मागू शकता. संस्कार भारतीसाठी लागणारी जाड रांगोळी सांगितली की ते तुम्हाला देतील. कुठल्याही शॉपवर ही अवेलेबल आहे. तर संस्कार भारती रांगोळी काढण्यासाठी आपल्याला पाचही बोटांचा उपयोग करायचा आहे. हे मधले दोन बोट आणि त्याच्यावर हे असे बोट, हे दोन बोट ठेवून घ्यायचे आहे आणि हा अंगठा असा ठेवायचा आहे.
असं पकडण्याची प्रॅक्टिस आपल्याला आधीच करायची आहे. सुरुवातीला आपल्याला जमणार नाही. हे बघा, असं बोट ठेवून आपल्याला ह्या बोटामध्ये ह्या बोटामधून आपले रांगोळी सुटते. तर असं थोडंसं तिरकं करून आपल्याला ही रांगोळी सोडण्याची प्रॅक्टिस करायची आहे. असं पकडण्याची प्रॅक्टिस करायची आहे. सुरुवातीला हात दुखेल, बोटांना वात येईल, पण प्रॅक्टिस होईपर्यंत हे जमणार नाही. तर ही रांगोळी आपल्याला अशी पकडायची आहे. सुरुवातीला आपल्याला अशी सोडून बघायची आहे, आपल्या हातातून सुटते का. जेव्हा एकसारखी सुटन तेव्हा आपल्याला प्रॅक्टिस चालू करायची आहे. अशी आपल्याला ह्या दोन्ही बोटांमधून ही रांगोळी सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे तुम्ही बघू शकता. अशी रांगोळी जेव्हा तुमची सुटेल तेव्हा तुम्हाला पुढची प्रॅक्टिस चालू करायची आहे. तर सुरुवातीला संस्कार भारतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिंदू आहे. तर आपल्याला बिंदू टाकण्याची प्रॅक्टिस करायची आहे. आपल्याला असं पकडून रांगोळी बिंदू टाकायचा आहे. हळूहळू आपल्याला ही प्रॅक्टिस अशी करायची आहे. असे बिंदू आपल्याला आले पाहिजे, छोटे बिंदू, मोठे बिंदू. हे बघा असे. आणि बिंदू आपण समजायचं केव्हा चांगला येत आहे, जेव्हा आपला बिंदू हा टोकदार येईल तेव्हा समजायचं आपली रांगोळी चांगली सुटती आहे आणि आपले बिंदू हे व्यवस्थित येत आहेत. तर आपल्याला असे बिंदू टाकण्याची प्रॅक्टिस करायची आहे. सुरुवातीला थोडंसं जड जाईल, पण एकदा का प्रॅक्टिस झाली की हे नक्कीच ते तुम्हाला येईल. सुरुवातीला हातही दुखेल, वात येतो हाताला, पण थोडीशी प्रॅक्टिस ही करावीच लागेल. बिंदूची सर्वात जास्त तुम्ही प्रॅक्टिस करा, रांगोळी सुटती कशी ते तुम्हाला लक्षात येईल, मग तुम्ही पुढे जाऊ शकाल. अशी बिंदूंची प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. नंतर रेषांची प्रॅ-, प्रॅक्टिस करायची आहे. अशा रेषा काढून बघायच्या आहेत तुम्हाला, आडव्या रेषा, उभ्या रेषा. रेषा आणि बिंदू हे सगळ्यात महत्त्वाचं आहे रांगोळी सुरुवात करण्याआधी, कारण हे पुढं आपल्याला खूप उपयोगात येतं. अशा तुम्हाला बिंदू आणि रेषांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. सगळ्यात आधी तुम्ही बिंदूची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, त्यानंतर रेषाची, आणि पुढे तुम्ही मग डिझाईनला सुरुवात करू शकता. तर तू तिसरी पद्धत आहे रांगोळी पकडण्याची, ती आहे म्हणजे मुठीत रांगोळी पकडण्याची. ह्या रा-, ही रांगोळी मुठीत पकडण्यासाठी सुद्धा आपल्याला सतरा अठरा नंबरची रांगोळी लागते, तर जाड रांगोळीच लागेल यासाठी सुद्धा. तर आपल्याला अशी मुठीत रांगोळी पकडायची आहे आणि बिंदू सोडायची प्रॅक्टिस करायची आहे. ज्यांना संस्कार भारती रांगोळी जमत नाही त्यांच्यासाठी हा ऑप्शन सगळ्यात चांगला आहे. यामध्ये हातही दुखत नाही आणि ही पण सोपी पद्धत आहे एकदम. यासाठी सुद्धा तुम्हाला बिंदूची प्रॅक्टिस सगळ्यात आधी जास्त करायची आहे. व्यवस्थित बिंदू आपल्याला कमी जास्त फ्लो करता आला पाहिजे रांगोळीचा.
अशी आपल्याला प्रॅक्टिस करायची. कसा वाटला आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्या तिन्ही पद्धती तुम्ही वापरून रांगोळी काढू शकता. Thank you for watching. Bye.